तर गाईज ही बटर रोटी केलेली आहे, जी हॉटेलमध्ये खूप महाग असते, हिने घरीच बनवलेली आहे. आणि हे काय paneer masala,
Butter paneer masala.
Butter paneer masala.
Hello guys, good morning. कसे आहात? तर तुमचं स्वागत आहे आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही रूमवरच आहे. तर गाईज माझं पूर्ण काम पण आवरलेलं आहे आणि स्वयंपाक वगैरे पण झालेला आहे. तर आता वाजलेले आहेत अकरा. तर आता आमची जेवणाची वेळ झालेली आहे.
हॅलो गाईज, सकाळचे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही उठून फ्रेश वगैरे झालेलं आहे. आणि आज तर घरीच आहे, कुठे गेलेले नाही आहे सर्व. आणि जेवणाची सर्व व्यवस्था राणीने केलेली आहे. जेवणामध्ये काय काय बनवलं ते मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो.
नाही.
तर गाईज ही बटर रोटी केलेली आहे, जी हॉटेलमध्ये खूप महाग असते, हिने घरीच बनवलेली आहे. आणि हे काय पनीर मसाला,
बटर पनीर मसाला.
बटर पनीर मसाला आणि हा आहे भात. त्या पूर्ण मेनू ताटामध्ये तुम्ही बघू शकता. हे त्या तिच्या रेसिपीमधला पेढा, भात, पनीर आणि रोटी.
तर गाईज या जेवण्यासाठी
तर गाईज आम्ही आता जेवण करतो आणि चला भेटू नंतर. Vlog कंटिन्यू करा. कसं झालं जेवण?
मस्त. मी म्हणलेलं आहे माझ्या हातचं मला आवडत नाही.
हां, तर गाईज मी स्वयंपाक बनवलेला नाही आहे. तुम्हाला कालचा Vlog पाहून वाटत असेल की मी बनवलेले, मला एवढं टेस्टी मला तर काही जमतच नाही. तर गाईज आमचे आता जेवण झालेलं आहे, एकदम छान जेवण आहे. बाहेर हॉटेलला जायची गरजच नाही हो घरी खाल्ल्यानंतर, एवढं फर्स्ट क्लासपैकी जेवण केलं. आणि आता नसल्यामुळे आमची काहीतरी थोडीफार खटपट चालू आहे. आणि हे बघा, एक कलर प्रिंट मारून आणली होती मी फोटो आमच्या दोघांची. तर आमची खटलपटल सध्या चालू आहे फोटो लावण्यामध्ये. पण राणी ती चिकटपट्टी चिटकल काय त्याला, ज्या भिंतीवरती चिटकत चिटकत नसते ती चिकटपट्टी, बघ किती दिवस राहते बघ.
चिटकते. हे बघा बरं, याला आहे की नाही?
ते पेपर आहे
हम्म नाही, जेवढे दिवस राहील तेवढे दिवस, नंतर आपण चेंज करू ना. छान फोटो डबल करू. हे पण बरेच दिवस झालेत ना याला.
त्या कपाळावरती लिहित, त्या कपाळावरती नाव.
नाही, एस टी बस टाकू का?
हम्म
ते भिंतीवर असल्यामुळे ते व्यवस्थित नाही येत ना. हे कुठं काढू आता? असं का?
इथे गाडी इथे. तर काय आमची पेंटिंग झालेली आहे सध्या.
हे मीच काढलेलं आहे.
हो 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 गाईज प्रिंट मारून आणलेला आहे मी तिथे प्रिंटरवरून, कलर प्रिंट मारून एकदम छान नंबर एक निघालेली आहे प्रिंट.
तर गाईज पाच दिवसाखाली ना आम्ही दगडूशेठला गेलो होतो आणि तिथून ना तुळशीबाग जवळच आहे. तर मग असंच फेरफटका मारण्यासाठी गेलो होतो, काही नवीन दिसते का म्हणून. तर आम्ही दोघं पण गेलो होतो. तर मला ना तिथे गेल्यानंतर म्हणजे मला नाही आवडले, त्यांना आवडले टॉप. मग त्यांनी म्हणले छान आहे तर घे. तर तुळशीबागमध्ये गेले ना खाली हात कोणीच येत नसते,
बात तो सही है। <laughs>
स्पेशल लेडीज तर येतच नसतात, कारण तिथे खूप काय असते ना छान छान. तर मी हे दोन टॉप आणले होते. हा एक आहे व्हाईटवाला. तर खूप रेंज पण खूप कमी असते आणि एकदम मस्त असतात. हा कपडे पण खूप छान असतात. हे पहा तुम्ही, मस्त आहे, व्हाईट कलर आहे आणि घातल्यानंतर खूप भारी दिसतो आणि लॉंग मध्ये आहे. हे बघा, तर कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हा फक्त टू फिफ्टीचा आहे, म्हणजे किमतीच्या मानानं खूप भारी आहे. आणि हा पण म्हणजे सिंगल आहे, कटमध्ये आहे टॉप. हा पण खूप छान आहे, एकदम मस्त. आणि क्वालिटी म्हणजे पैशाच्या यानं ना खूप छान असते क्वालिटी बरं का, कारण एवढ्या स्वस्तामध्ये नसते, कारण ते तुळशीबागमध्ये खूपच स्वस्त असतात. हा पण आहे, कॉलरचा आहे, खूप मस्त वाटतो आणि घातल्यावर तर खूप छान वाटते बरं. आणि या ड्रेसवर मी व्हिडिओ पण बनवलेले आहेत, तर तुम्ही पाहतायच ना. तर हा आम्ही ऑनलाईन शॉपिंग केलता डंगरी. याचा कलर याचा कलर खूप छान आहे, मला कलर खूप आवडला याचा आणि ड्रेस पण खूप मस्त आहे. ऑनलाईन शॉपिंग केली तर म्हणत होते की ऑनलाईन शॉपिंग केल्यानंतर म्हणजे चांगले भेट मिळत नाहीत कपडे, पण खूप छान आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आहे. आणि थोडं याला वेगळं आहे बघा गळ्याला वगैरे. हे बघा, त्या कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणता ड्रेस आवडला, देणार नाही तसं. तर हा ड्रेस मी मीशोहून ऑर्डर केलेला आहे. तर हा ड्रेस ना दोनशे सत्तरचा आहे, खूप मस्त आहे. आणि फर्स्ट टाइम मी ऑर्डर केले, म्हणजे ऑर्डर करून जर ड्रेस घेतला तर फर्स्ट टाइम हा ड्रेस घेतलेला आहे. कारण असं म्हणत होतं की ऑर्डर केल्यानंतर म्हणजे व्यवस्थित ड्रेस मिळत नाही, पण खूप मस्त पण मिळाला आणि काही इफेक्ट पण नाही याच्यामध्ये, खूप मस्त आहे.
बरं.